हाय हॅलो, कशा आहे सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे श्रावण महिन्यातला पहिला सोमवार आणि आमचा सकाळ सकाळ गॅस संपला. माझं फक्त पाणी तापलं आंघोळीचं, आंघोळ वगैरे केली मी, बाकीच्यांच्या सगळ्या आंघोळी सगळ्यांच्या आंघोळी राहिल्या होत्या. गॅस संपला. गॅस बुक केला होता दोन तीन दिवसापूर्वीच, पण यायचा राहिला होता. आणि जो दुसरा गॅस होता म्हणजे डबल गॅस आहे आमचं, पण दोन्ही पण गॅस संपले होते. गॅस तर ऑलरेडी आधी संपला होता, पण दुसरा गॅस लावला होता. पहिला गॅस संपून जेव्हा अर्ध्या महिन्यापेक्षा जास्त होतंय ना तेव्हाच आम्ही बुक करतो, लगेचच बुक करत नाहीत गॅस संपल्याच्या नंतर. तर आता एक महिना झाला होता, म्हणलं की एक दीड महिना तर काय आरामात जाते गॅस, म्हणजे आई आबा इथे असल्यास दीड महिने जाते आम्हाला गॅस. पण ह्यावेळेस एकच महिना गेलाय फक्त गॅस. आणि जेव्हा आम्ही दोघं जणच असतो ना त्यावेळेस दोन दोन महिने अडीच महिने जाते असं जाते आम्हाला गॅस. पण ह्यावेळेस जरा लवकर संपला गॅस, त्यामुळं मी काय लवकर बुक केला नव्हता गॅस. तर एक महिना गेल्याच्या नंतर मी आता बुक केला होता, गेलेल्या सव्वीस तारखेला संपला होता आणि आज अठ्ठावीस तारीख आहे आणि एकच दिवसमध्ये गेलाय. तर म्हणून आणि मी चोवीस तारखेला गॅस बुक कराय बुक केला होता. तर आज आलाय गॅस, म्हणजे आता आलाय गॅस. त्याला फोन करून म्हणजे त्या गॅसवाल्याला फोन करून विचारलं की किती वेळ लागेल म्हणून, कारण दोन तीन दिवस झालेत गॅस बुक करून. तर ते म्हणले होते की अर्ध्या तासात भेटेल तुम्हाला गॅस. तर आता गॅस वगैरे आलेला आहे आणि सकाळ सकाळ भरपूर सारा खर्च झालेला आहे आमचा, ते तुम्हाला दाखवते. गॅसला साडेआठशे रुपये गेलेले आहेत, साडेआठशे आणि प्लस त्यांचे वर आणून देण्याचे पन्नास रुपये, म्हणजे असे नऊशे रुपये गेलेले आहेत गॅसला. आणि बाकी किराणा दाखवते काय काय मागवलं आहे ते. उपवास असल्यामुळं दुसरं पण सामान घ्यायचं होतं आणि उद्या हे पण आहे ना, नागपंचमी आहे ना, त्याची पण म्हणजे खरेदी करायची होती, म्हणजे शॉपिंग करायची होती सणाची. बरं आम्हाला पर्सनल अशी काही नव्हती शॉपिंग करायची. तर काय काय केले ते मी तुम्हाला दाखवते आता. ती पण आठशे साडेआठशेची ती पण शॉपिंग झालेली. तर असे सगळे मिळून सोळाशे सतराशे साडेसतराशे रुपये आमचे सकाळ सकाळ गेलेले आहेत. म्हणजे असे आमचा खर्च होतो एक एक दिवशी. झालं का फोडलं का? काय काय घेतलं फोडून? मॉडू तू काय घेतलं? टोस्ट घेतलं पी मऊ ना.
नाही
तर इथं ह्या दोन्ही पिशव्यामध्ये केलेली आहे शॉपिंग फ्लिपकार्टची.
काय म्हणत होती तिकडे जाणार
टोस्ट घेतलाय,
पुसू दे मला, धुऊ दे.
टोस्ट आणलाय, बिस्किट घेतलंय, नंतर दोन तेलाचे पुडे घेतलेत, तेल पॅकेट. नंतर ही एक पेर घेतली जी की आमच्या घरात फक्त ह्यांना आवडतंय. नंतर मॅगी घेतलेत चार पाच पॅकेट. हा घेतलेला आहे मैदा.
हं.
पाच मॅगीचे पॅकेट आहेत. नंतर हा आहे अर्धा किलो रवा आणि हे आहेत एक किलो शेंगदाणे. आणखीन काय इकडं. नंतर ह्याच्यात आहेत भांड्याचे साबण चार आणि
साबण मोळ्या खायचं का तुला नाही?
रिन साबण दोन घेतलेत. एक किलो साबुदाणा घेतलेला आहे. अहो केवढं गार असेल ती, आधीच तर तिची सर्दी राहणं झाली पुरीची,
आणि तिला ती ककडी फिकडी देऊ नका म्हणाली
केवढं ती थंड आहे.
आणि आताच दे थोडी थोडी.
ह्याच्यात आणखीन आणलेलं आहे, घेतलेलं आहे बीट. काय झालं, काढून द्यायचं ना मग तुम्ही. बीट घेतलेलं आहे, लिंब घेतलेले आहेत. लिंब किती घेतलेत?
दोन.
म्हणजे दोन लिंब घेतलेत का चार लिंब घेतलेत असं विचारते मी.
आठ आहे.
तर ही आठ लिंब, नंतर काकडी, मिरची, अद्रक, बटाटे आणि स्वीटकॉर्न दोन आहेत. आणि एक दूध पॅकेट घेतलंय, दूध आता ठेवलंय गॅसवर. कसं खायला तिला काय सगळंच आवडतंय तिला.
हं, खा.
तर ही एवढी सगळी झालेली आमची शॉपिंग सकाळ सकाळ.
तर आता ना चहा वगैरे पिऊन झालेला आहे आणि आता करणार आहे मी पूजा. आणि आमच्या इकडं मोडं पण उठलं, हिला पण आता आंघोळ घालायची. झोपली होती लवकरच तिला, लगेचच उठली. तर आता पटकन तिला आंघोळ वगैरे घालते पूजा करून बरं. आणि आज श्रावण महिन्यातला पहिला सोमवार पण आहे आणि त्याचबरोबर भावाचा उपवास पण आहे, कारण की उद्या आहे नागपंचमी. नागपंचमीच्या आदल्या दिवशी असते भावाचा उपवास, तर तो पण मी धरलेला आहे. आबानी आईनी दो सगळ्यांनीच, म्हणजे आमच्या घरात तिघांना उपवास आहे, फक्त मिस्टरांना उपवास नाहीये.
जरा छोटं लावा जावा की, ठीक आहे राहू द्या आता,
छोट तो छोटच असते ना. हाय ते तुम्हाला तसलं बारीक लिहायची सवय.
घ्या आता हाताला.
हं. हं.
आता करायचा आहे साबुदाणा खिचडी आणि धुवायचे कपडे.
या इकडं कुंकू द्यायला.
काय काय बोल,
थांबा माय कुंकू धर माय कुंकू कुंकू.
लावलाय तिला. साखर पाहिजे माहिती तिला, साखर पाहिजे.
हा.
इकडे बघ भाऊ.
हं.
बाद झालं मग, थोडी असती साखर. काय इथं तोक्ती द्यायला.
हा देते देते मी. ये.
साखर द्या तेवढी खायला.
आकार आकार.
बाद झाली, बाद झाली, नको लई साखर तिला.
हा धरा.
बाबा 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 सांडतय, डबा डबा सांडतय.
खाली पाय सोडा.
बास झाली आता. तर पूजा वगैरे झालेली आहे आता. काय झालं सर का? तर इथं झालेली आहे अशी पूजा. आज पूजेला नेमकं फुलं नव्हते. तर माहीचं पण पाणी इथं तापलेलं आहे. आता तिला आंघोळ घालते आणि मग करते शाबू, कारण माझ्या लक्षातून गेलं तिला आंघोळ पण घालायची म्हणून. मिस्टरांचे मित्र आले होते, त्याच्यामुळे वेळ लागला खूप. चहा पोहे वगैरे करायला त्यांना दोघांना पण चहा पोहे करून दिले आणि मग नंतर लागले होते मी माझ्या कामाला. चला, काय झालं? तर आमच्या माहीची आता आंघोळ झालेली आहे. ये चला, खाली बस म्हणते, मला माईक दे. हाय ना? नको तुला, तुला नको माईक. काय करायचंय तुला? ये इकडे चल. तर आता करायचंय साबुदाणा, साबुदाणा खिचडी. तर इथं साबुदाणा सकाळी भिजवला होता, मिरची वगैरे कट केलेली आहे आणि बटाटा खिसून घेतलेला आहे, कारण जो कट केलेला असते ना बटाटा तो जास्त म्हणजे शिजला जात नाहीये त्याच्यामुळं. आणि आमच्या इकडे साबुदाणा साबुदाणा खिचडीमध्ये जिरा वगैरे टाकत नाहीत अजिबात सुद्धा. जिरा कोथिंबीर काय काय टाकतात इकडं सगळं ते सगळं नाही टाकत. तेल, मिरची, बटाट, शेंगदाण्याचं कूट आणि हम्म
शिंदीला शिंदीला काय हो तिकडे बोलायचं कळतंय.
तीच म्हणाली ना मग मी शेंदेल म्हण नाहीत म्हणत, थांबव ती काय ते सेंधव मीठ, शेंदील शेंदील म्हणायला कळलं पाहिजे.
शिंदीला
सेंधव मीठ त्याच्यात टाकलेलं आहे तेल. आता टाकते मिरची. बापरे,
मूर्ती पडली यायचं अशीच कर म्हणली.
अरे पिल कुठं लागलो मग?
बसलेली होती बसलेली.
माईकडे जायचं.
तर माहीला आता जरा शांत केलं, कारण पडली ती डोक्यावर, उठायला गेली ती पडली, कल गेला तिचा. तर आता शांत झाली. आता घेतलं वापस करायला साबुदाणा. आणि साबुदाण्यामध्ये सेंधव मीठ टाकायचं आहे, ते सांगायचं राहिलं. जे आपलं साधं मीठ असतंय ना ते दिवसातून एकदाच खायचं असतंय म्हणून, उपवासाच्या वेळेस बरं, दोन वेळेस नसतं खायचं. त्याच्यामुळं सेंधव मीठ आपण दोन टाईम खाऊ शकतो, जे साधं मीठ आहे ना ते नाही खाऊ शकत, असं माझ्या सासूबाई म्हणायला लागल्यात. मला पण काय माहीत नाही. हा मग काढते, घेत नाही मग ती, उगा नखरे करते ती, तिला वाटतंय मला बी घेऊन जावं. आले बाबा, पप्पा पप्पा आले, पप्पा आले. अर्ध्याच मिरच्या टाकल्या, अर्ध्या टाकायच्या राहिल्या, आता पडली तेवढ्या ती. आणि आज भावाचा उपवास पण आहे, त्याच्यामुळं सोडायला नाही जमत उपवास. काय घेऊन गेला का माझे मोबाईल सगळे तुम्ही, काय करायचं मग? आणि म्हणलं लगेच देतो आणून, एवढ्या वेळ असते का?
वेळ गेला.
मला माहितीच आहे.
काय बनवायला?
साबुदाणा खिचडी,
हे काय पण?
बटाटा आहे खिसून खा की, खोबरं खायचंय तुम्हाला तर आहे ना,
होय, मला वाटलं खोबरं खिसले. आम्हाला काय जेवायला गेलं की भूक लागली बाबा.
तुम्हाला शिळं पाक. मग काय आता? आ कधी
आता
कुठून आलंय कशाचं पार्सल?
काय माहिती.
माझ्या ह्याच्यावर आलं का?
हो, मला फोन आला होता, म्हणजे तुझ्या फोनवर.
हां, काय माहित, बघावं लागेल काय ह्याच्यात ते काहीतरी असेल ह्याचं.
तू ऑर्डर नव्हतं केलं का?
नाही हो, कोलॅबरेशनचं असेल कोणतं तरी. मवडा दमाने चल जरा, आताच पडली ती. आता हलवता येईल का? कढई छोटी पडली आता. मला एकतर कळत नाही ह्या मिठाचं प्रमाण किती टाकायचं ती, कारण मी पहिल्यांदाच टाकायले, आतापर्यंत कधीच नाही यूज केलेलं मी हे, पण घरात आहे ठेवलेलं, कधी लागेल त्याला. आता मी एक्सायटेड झाले की नेमकं त्या पार्सलमध्ये काय आहे ते बघण्यासाठी. हलवायला प्रॉब्लेम व्हायला कढईत. ह्या एक मोठी कढई आणावी लागणार आहे मला गावाकडून. गावाकडं दोन कढया होत्या, एक छोटी होती आणि एक मोठी होती. मी गावाकडे गेल्यास काय केलंय, मोठी कढई आणावी का, छोटीच कढई घेऊन आली मी, आणि एवढीच आहे ती पण. तर आम्ही आता घेतलाय साबुदाणा खायला, मी, आबाणी आणि आईना, आमच्या तिघाला. आणि ही पिल्लू आमचं बी खायले, ही बी खायलंय शाबू. याला चट सगळं जमतंय, कशालाच नाही म्हणत नाही. बाबा खाली सांडायलीस ना पिल्लू, नीट तर खा की. ती चमच्यानं खाती, तुम्ही घेतलाय ना चमचा, मग आता तिला बी चमचाच पाहिजे.
हे बघ, हे बघ.
तर आता ना वाजलेले आहेत संध्याकाळचे म्हणजे सायंकाळचे सव्वा सहा आणि आता मी करायला घेतलेले आहे स्वयंपाक. सगळी कामं माझ्या आता आवरलेत आणि आता लागणार आहे मी स्वयंपाकाला. स्वयंपाकामध्ये करायची भेंडीची भाजी, चपाती एवढंच करायचं कारण जेवणारे दोघंच आहेत, आबा आणि त्यांनी. आमच्या दोघींचा काय उपवास आहे त्याच्यामुळे. तर कांदे घेतलेत कट करायला आणि भेंडी पण मगाशीच कट केलेली आहे. इथे घेतलेली आहे भेंडी. आता पटकन करते स्वयंपाक.
तर आम्ही ना आता संध्याकाळचं जेवायला घेतलंय, नेमकं जेवायला घ्यायला आणि लाईट जायला लाईट गेलेली आता. तर इथं माझ्यासाठी आणि आईसाठी केलेला आहे साबुदाणा खिचडी आणि ह्यांना केलेली दोघांना भेंडी. आणि आमची मऊ तिकडं झोपली अंधारात. आता लाईट येईलच लगेचच, तरी पण नेमकं जेवतानाच गेली लाईट.
<laughs>
आता माझे सगळे कामं वगैरे झालेले आहेत, भांडे पण घासून ठेवले आणि आता मी काढणार आहे माझ्या हातावर मेहंदी. खरं तर कालच काढायला पाहिजे होती पण माझ्या लक्षातच नव्हतं. तर मगाशी मिस्टरांना कोण वगैरे आणायला लावला, तर आता मी काढणार आहे. आणि आमच्या मऊच्या हातावर पण मी काढली, कारण सकाळी उठल्या उठल्या म्हणाल मला, मम्मा तू स्वतःच्या हातावर काढली तर माझ्या हातावर नाहीच काढली. हात दाखवत येईल माझ्याकडे, मम्मा माझ्या हातावर ग. तर इथं या एक हातावर अशी काढलेली, पुसून बी टाकली, हे बी पुसून टाकली, मोडून टाकली आणि हे बी मोडून. ए नको काढू तसे मोडलं. फुलं काढले तर मी काढणार आहे. मी काढलेली म्हणजे मेहंदी मी तुम्हाला उद्या सकाळी दाखवते, कारण आता मला व्हिडिओ पण एडिट करा एडिट करायचा आहे. पहिल्यांदा व्हिडिओ एडिट करते आणि मग नंतर हातावर मेहंदी काढते. तर असा होता आजचा आपला छोटासा व्हिडिओ. तुम्हाला तो कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आता व्हिडिओ एडिट करणार आहे कारण उद्या सकाळी मला वेळच भेटणार नाही, कारण उद्या सकाळी भरपूर सारा स्वयंपाक करायचा आहे म्हणून. बाय.